नाही का?
हा
जरा खरं सांगा की खरं.
अहो खरंच बोलतोय की.
बोला बोला बोला.
कसं आहे माहितीये का, हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही.
कसं आहे? टिकत नाही.
तुमच्याच घरातल्या माणसांना तुमच्या मागे इग्न लावले.
अगो बाई गो.
हो कसं आहे, आमुष्याला तुमच्या घरावरनं लिंबू उतरून टाकले, एकाला काळं लावले एकाला पांढरं लावले बाई, तेव्हापासून तुमच्या मागे साडेसती लागली.
हो का? बर बर. हो का?
हा कसं आहे माहितीये का, तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भलताच चाळा आहे.
कसं आहे? बर. असलं बघतोयच वय.
सर आलाय का भविष्य बघायला ना, त्याला पण भविष्याच्या पोटचं फायदा सारखं.
फाजेल.
सर मी भविष्य बघतो.
ए बंड्या, बाईला सांग भविष्यवाणी बघायची नाही म्हणून.
कॅन्सल करायचं काय?
बाईला सांग कशी म्हणायची नाही ती.
हा भविष्य सांगतो.
हा
बघू बाय कुठं आहे हात तुमचा.
तुम्हाला पण येतं बघता?
हा मी
काय
ए बंड्या, बाईला म्हणू नको म्हणून गाण्यात सांग.
आव गाणं सांगू असं ती नका काय सांगायचं, भविष्य नका काय सांगू काय?
सांगा सांगा.
आय माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
मनातलं ओळखलं का बाई?
माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
माझ्या मनातलं ओळखलं का बाई?
माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
माझ्या मनातलं ओळखलं का बाई?
माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
माझ्या मनातलं.
ओळखलं का बाई?
माझ्या मनातलं.
हे असलं गाणं येतंय का?
रातभर ह्याच्यावर गेली बघ.
माझ्या मनातलं ओळखलं का बाई?
पुढचं आठवून आलं ध्यानात. बरं मनात म्हणतो. माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
माझ्या मनातलं ओळखलं का बाई?
माझ्या मनातलं ओळखलं का बाई,
माझ्या मनात ओळखलं का बाई?
झाडावर पिंगळा वरडतो का बाई,
झाडावर पिंगळा ओळखतो का बाई?
झाडावर पिंगळा वरडतो का बाई,
झाडावर पिंगळा ओरडतो का बाई?
शनिवारी रविवारी हागू नको ग बाई,
बघू नको बाई, बघू
असलं आहे वय.
बघू नको ग बाबा पडची जाग्यानं हत्तीचा आणा.
हागली तर भरून काढतोय तू.
इथं कशाला माणूस
बघू नका बाई म्हणते. बाई तुम्हाला खंडेरायाचं गीत येतं?
का हो? येत ना.
छानस बाई म्हणून दाखवा.
बाई ह्याला काय येतंय?
हो
सर माग माग सर, माग सर,
ह्याला काय येत नाही.
येत नाही.
माग सर, तोंड गवसून हाणीन.
हो का?
बाई देवाचं गाणं तुम्ही म्हणून दाखवा.
हो हो हो.
जास्त कुणाला आणायचं आहे?
मला आणायचं नाही तर मला आणायचा.
आता तुम्ही विचारा, जास्त कुणाला आणायचं आहे?
हा हा मला मला बस खाली खाली बस.
अरे ते व्यायाम करायला
हा कुणाला आणायचं?
मी खाली बसतो जरा,
हा बस खाली बस बस खाली.
ती खाली ठेव.
ओक ठेव तू, बस खाली. हे काय लावलंय तसलं?
जास्त कुणाला आणायचं आहे?
ह्याला सोड, माझी मला आण.
हा
वरडून बोलले की आई घरीच मारते रे.
असं आहे होय. मग तुला जास्त कुणाला आणायचं आहे?
फकड्याला आणायचं.
बर बर तुला जाणतो,
बरं आण आण, थोरला आण.
हा
आणू का त्याला?
हा
हा
येते.
ए
येते.
हे बघ, मी जर नाही आणलं आणि तू जर नाही खाल्लं काय करायचं मग?
हा हा
सांगा आता.
काय करायचं? ताट भरून माझ्या समोर ठेवायचं आणि मी गचा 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 खाणार.
बर चालेल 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 चालेल.
काना कुस करून. मग दोन ह्याला आगावती.
दोन टरका चार टरका आणू.
हा हा ह्याला दोन चार टरकाच्या घरापाशी लाव.
आण
येते
येते
येथे
पुरुषांकरता.
म्हणजे आपल्याला चालेल.
हा म्हणजे आपल्यासाठी जायचं.
तुम्ही पुरुष आहो काय?
काय काय काय
हा
महापुरुष आहो, महापुरुष
नाला का आमचा संशय
पुरुष आव का म्हणजे काय नव नव आणि असं झालं हो काय?
महापुरुष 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 म्हणलं.
बर
येते
येथे
येते.
पुरुषांकरता येते.
पुरुषांकरता येथे
ए आई गेल्या पुढे जाते का नाही?
माझा रिवर्स गेअर पडायला लागलाय.
तुला आयल करीन मग एखाद दिवशी. नीट नीट येते पुरुषांकरता आणि
येते पुरुषांकरता गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील. ए लगा कुच ना ना हो. मगा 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 म्हणून तू कुठ कुच गेले ती.
संडासला गेले म्हणा.
बोलो
त्याला 20-25 आगाव आण अजून.
त्याला, बोल पुढे आता.
आई घाली लय मारले मला. इकडे ये. ए सुशा खुशा
वाघोबा त्याला.
कुस करून खा, कुस करून दोन ताटात असं का भागा बा.
ए लगा मगाच म्हणतो दोन ताटल्याचे असतान.
बघा तिकडे.
वाघोबा काय काय असं म्हणले? हे बाया कुणाच्या कोण म्हणले?
आ हा देवाच्या देवदाशी, देवाच्या देवदासी.
बाया कुणाच्या? हा म्हणजे देवाची वांग्यात मुतलेली हे देवाची vaghya muruli.
मग असं म्हण गेला का?
वाघोबा ह्यांच्या सुर सुर लावाल तू.
आओ
ह्यांच्या आईने काय नवस बेस केलत का?
ह्यांच्या आईनं नवस काय नवसाचं विचारलं नाही ह्यांच्या आईला अजून.
हा बाईला काढ बाहेर, बोलून घरातनं बाहेर घे म्हणलं.
काय गुतून गुतून बसली हे काय?
घरातनं बाहेर बोलून घे.
सुशा बंड्या एक बार बोर्ड वाच.
हा हा बोर्ड वाचू.
हा वाच.
अजून बोर्ड आहे काय?
हा
ए मी वाचू का?
वाच
वाचू
नको नको नको, तुझा लिंबाचा पाला कोणी तोडावा.
वाच.
हा वाच.
हे मला येत नाही वाच आता तुझं. तू माझं बोर्ड संपली.
वाचा येत नाही का?
हो
वाच.
काय झालं?
हे इथं काय लिहिले माहिती आहे का?
काय रे?
वाघ्या मुरळी मिळेल.
आईला बरोबर आईला का उग मग तर नाप द्यायला लागलाय आपण.
हा हा वाघ्या मुरळी मिळेल.
आ ए असं करा, मला पण वास यायलाय.
हा बायासांचा
ते नाही.
बाई लांडगे जेवलाच होती काय?
अरे तोंडाला लावत नाही ते का बाया?
त्याला हान हान
हा ती तोंडाला लावते ती.
काय काय रे?
इकडे सरक जरा. हा तोंडाला लावते ती.
हा काय रे?
इसनू फिरवून लावली गोपळ्या समजी
हा गोपाळ्या.
हा संत्या
इसनू.
हा इरल्याचा.
अरे सुरू पावडर सुरू काही सुरू.
अरे त्याला स्नो पावडर म्हणायचं.
हा
जिथं जिथं अत्तराचा पाया
जिथल्या तिथं अतराचा वास तिथं बायका हमखास.
तिथं पाया बाया त्या काय?
हो नाही काय गेलं मेलं काय रे?
ए सुशा काय केलं रे?
काय गेलं फिरतं भूत दिसतंय ना काही? फिरतं भूत आहे रे. अरे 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 अरे, हे मरून मेलय जणू. भांड्या
हे तर तोंड दुखायला काय?
तसंच थांबा, आम्ही संडासला येतो. संडासवर नाही असतं तसंच थांब. कशी आहे गेला खाली बसलं की अवघड. भांड्या भांड्या, ए गुलाबजामुन खातो का?
ए पांड्या, ए पांड्या,
आई काय काय करतंय रे?
फिरते फिरते ना काही.
कुठे गेलतो आता? धरलं होतं आई घालायला.
ए पांड्या, गुलाबजामुन नाही खातो का?
ए भांड्या, जिलबी खातो का? आई घाली तर मारतेच रे.
बंड्या इथं आला, इथं.
भांड्या पॅन्टीत तसलं कुत्रं शिरलंय.
बंड्या दारू पितो का दारू?
आई घाला दारूसाठी तोंड वाकडं करून बसलो.
काय झालं मी तप कराल तू शंकर महादेवाचं
हा तप तुझ्या म्हातारीने सांगितलं. हा तुला तप करा सांगितलं होतं काय? धोंड.
बाय बोलून घ्या.
हा बाहेर तसला वाशी आलाय मला पण.
इसनू फेरन लावली,
हा फेडम लबडी,
फेरन लावली म्हण, फेरन लावली,
फेडम लबडी. बरं असू दे.
फेरन लावली.
ओ बाय,
काय
ए, आई बघ तुझी आई.
काय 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 काय
आय
आली बघ तुझ्या
खाली बस.
आईला बाई.
खाली बस, आपल्याला आयार कराल ती.
सुशा सुशा बाई चांगली आहे, मागापासून मला बघती या.
हा बर, कसं करू?
एक काम कर, बाईला म्हणा ही गावचा लय मोठा माणूस आहे.
गावचा मोठा माणूस.
हा बाईला माझं वजन वाढवून सांग.
हो काय म्हणू?
बाईला म्हणाव लय मोठा माणूस आहे, 20-25 रेल्वे घरात लावून आहे त्या.
लय मोठा माणूस, खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून मग लागा घरात रेल्वे लावत असते रे.
खेळण्याचा धंदा बंद केला. अरे बाईला मोठी म्हणजे बाई मला बळबळली पाहिजे.
म्हणजे तुझा मोठीपणा सांगाय.
बाईला म्हणायचं ही,
हा ह्याचा मोठेपणा सांगतो.
बर बर बर.
बाईला म्हणायचं ही
आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे.
हा घरात ना जर बाहेर पडला सारखा आई गेला संडासलाच कसं जाते.
घराच्या बाहेर जर गेलं संडासला संडासला
बर
जातंय
चालत जात नाही म्हणाव, हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
चालत जात नाही संडासला आणि पंख्यावर बसते आणि सगळ्या गावावर हाकते. घरा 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 म्हणला की संडासला हा
म्हणला म्हणला हाय तशी सवय.
अरे वजन वाढवून सांगायचं.
दाढी घाण झाली त्या दिवशी.
होय, तुझं तू का आपणच गिळत होता.
मी लांब नको.
बर ए बायला बोलतो माझी मी, तुम्ही.
आम्ही दोघं शान घेतो, पाण्यान सारून घेतो.
बसून शान घ्या. ओ बाई राम राम.
कोण आहे ग?
कोण आहे तुझा नवरा आहे ग?
हा मी तुझा नवरा आहे ग.
आम्ही जातो पार्टी घेऊन तिकडे तुळजापूरला.
अरे तू म्हण, तू म्हण.
मी म्हणतो की मग माझे मी म्हणतो का
लागा तुमचं दोघांचं पण चुकलंय.
का रे
ह्यानं काय म्हणलं बाईला ती काय म्हणली, कोण आहे गो?
कोण हाय? हा
फुस फुस फुकलं समजा लागा नो. जरा वाचण्यात बोल.
बंड्या, तुला आई शपथ सांगतोय, खाली बस आणि गप बस.
हाव
जर तुम्ही दोघांनी जर कालवा केला तर बाईला घरात कोंडून मारीन मी.
ए नाही तुझ्या आईच. हा एवढा राग बेकार आहे का?
हा, तुम्ही दोघांनी जर कालवा केला तर मी बाईला घरात कोंडून मारीन.
खाऊ दे मारा आई शब्द तिकडे
बर बर.
सांग हे जायचं सांग.
बायला का
हा,
त्याचा राग लय बेकार आहे. त्याला राग आला कुत्र्याला गो खाऊ देत नाही.
आणि खातोय सगळा.
एकटच?
सांग सांग.
बाय,
काय
तुमची जागरणी पार्टी हो हो का?
आहे ना? हो,
बर, तुम्ही कलावंत किती आहे?
आम्ही पार्टीत का 10 जण आहे की.
हो,
रेट काय म्हणाव
कशाचा
कशाचा
पार्टीचा?
मग पार्टीचा म्हण की.
सांगते ना.
हा आहे ना
हो,
सांगते ना मग त्या बाई, सांगते ना, सांगते ना.
काय कालवून सांडायचं आहे
कोरड्यात सांडा त्याच.
बाय, तुला काय बोलू नको, थांब जरा.
तोंडावर?
आपली बाय काय करत नाही
आपली बाय आपुलकीपणा,
आपली म्हणजे
आपुलकीपणा बाई,
आपुलकीपणा तुम्हाला माहित नाही हो, आपुलकीपणाने बोलतोय.
आपुलकी म्हणा पण. हो हो, काय हो? हो का?
आपुलकीपणा बाई सांगा सुचा सांग रे.
लय आपुलकीपणा आमच्याकडे हो.
हो, असं का?
इकडे म्हणतो तू इथं उभार बायपशी आणि तुला लय आपुलकीपणा हो.
हो,
लय आपण
कसला हो?
एखादा जर पाहुणा आपल्या घरी आला,
आला
कधी सुद्धा बाई नाही म्हणत नाही. चहा करायला चहा चहा.
कुणाला
गप रे माझे मी सांगतो, गप. आपुलकीपणा
तोंड बोलते रांगला आता खाते. आ काय
बोलू दे, बोलू दे,
तिकडे बघ, तिकडे बघ.
बघतो गप तो चाललेला मध्ये बंद पाडतोय लागा.
हा
थांब बाय,
बोलत जावा, बोलत जावा.
काय हो का?
आपुलकीपणा. एखादा जर पाहुणा आपल्या घरी आला तर आपण त्याला काय सांगतोय?
आला काय हो?
ही जमीन जुमला,
माझा माझा माझा
हा ही घरदार,
हो माझ
माझं माझं
ही बाप.
म्हणा की आता, आता म्हणायचं हो का?
आपुलकीपणा, आपुलकीपणा हो, लय आपुलकीपणा यांच्याकडे हो. असू द्या त्यांचं सोडा.
बर बर बर, सोडा.
हा हेच जरा
काय
अहो कशाला मनावर बोलणं करताय?
मनावर.
बोलणं का?
हा गा बस जरा इकडे सर. बाय, तुमच्या पार्टीत 10 कलावंत आहेत, लेडीज किती आहेत त्या?
का हो? आहेत ना लेडीज दोघी.
हो
ए लेडीज विचार नको,
मग
बाय विचार.
लेडीज आणि बाय एकच झाले.
बर महिला विचार, महिला.
महिलांना का पुरे आणू?
एकाच घरातला आहे का तुम्ही?
हा हा आम्ही एका
नाही नाही, एकाच घरातला आहे.
अहो सगळं एकच झालं, महिला लेडीज सगळं एकच झालं बायका.
काय, आम्ही एका खालचं एक.
एक राहिली बाय स्त्री.
काय <laughs> इस्त्री घरी आहे आता.
हा कपडेला करायची.
हा का हो?
बर बाय, तर तुमच्या पार्टीत 2 लेडीज बरोबर आहे, 8 कलावंत, असा 10 जणांचा संच आहे, बरोबर आहे ना?
आहेत ना? हो हो आहे ना. हो.
बर आता मला एक प्रश्न पडलाय की तुमच्या बहिणी बाळा कोण आहेत त्यांना ते आम्हाला दावा.
काय हो? हा का
अहो बघून कार्यक्रम दे ना.
करायचं आहे म्हणाव.
आपुलकीपणा.
हा
बहिणी बाळासने आपुलकी पण असतो का?
नाही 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 नाही, तुम्हाला सांगू का, तुमच्या बहिणी आल्या.
नाही नाही. बर
त्यांची 10 पार्टी माणसाची आहे ना, गावाकडे न्यायची आहे.
हा मग मी तो माझे मी थांब जरा.
मग तिच्या बहिणीला बोलव बारक्या.
हा हा, तुमच्या जो कोण दोन बहिणी आहेत त्या का, त्यांना तुम्ही बोलवून घ्या.
बर बर बर.
बोलाव दे रे बहीण को.
आय
बोलवा बोलवा बहिणीला.
बोलवते ना.
हा बोलवा
बोलू
हा
आणि त्यांना म्हणावं तुमचं
काय म्हणू?
नवरी आल्यात म्हणाव, नवरी न नवरे न.
कोणाचे?
ह्याचं नाव आहे ना नाव रे.
ननवरे.
हा मग गावात गेलं का मला लोक काय म्हणते ती?
मला वाटलं काय म्हणतात?
ह्याच्या गावात गेल्यावर
कसं आहे माहित आहे का?
कसा कसा आहे
काय माहिती माहिती
काय लागा थांब जरा, बायला सांगतो माझे मी, असं मध्ये मध्ये केल्यावर नरड्यात पाय घालीन.
कसा कसा
बाय माझं नाव ननवरे आहे.
काय? ननवरे.
बरं माझं नाव सुशांत आहे.
बर.
मला कोण सुशांत म्हणून नावानं हाक मारत नाही.
काय म्हणतात?
ए सुशा, तसंच माझं आडनाव काय ननवरे.
बर. काय आहे? ननवरे.
तर
नाही, तुझं नाव मला माहित आहे. ह्याचं काय नाव माहित आहे का?
काय
इकडे ह्याचं नाव काय माहित आहे?
काय रे सुशांत
सुशांत नुनी नवरे,
नो नवरे.
नवीन नवरे.
हा नवीन नवरे.
त्यांना मात्र चुकलेला त्यात.
हा हा असू ती काय तर त्या बाय असला.
आता सरकारने काय स्कीम काढली आहे? काम बदलून द्या.
ओ बाय, तुम्ही तिघी बहिणी आहो, तुम्हाला देवा धर्माचं काय जमतं का?
का हो? अहो आहेत. येत ना. तुम्हाला काय लावू द्या?
आ
अहो देवा धर्माचं गाणं कोणतं लावू द्या विचारलं.
हा देवाचं तुम्हाला येतं का?
हो येतं ना.
आमचा भाऊ बी लय मोठी मोठी गाणी म्हणतो या.
हो एक म्हणून दावा सांगा ना.
हा ए सुशा इकडी इकडी इकडी.
तुझं झालं माझं.
त्याला देव, त्याला देवाचं गाणं लय जमतं या.
हो का?
हा देव आता बाई काय सांगायचं आमच्या आई.
ते देवा धर्माचे आहेत का? <laughs> ते जे नसतात.
ओ बाय,
म्हणजे देवा धर्माचं जमतो तुम्हाला सगळ्यापेक्षा जास्त.
हा पहिल्यापासून देवा धर्मातला माणूस आहे.
हो.
तोंडानं हागतो.
आणि मागणं खातो, मागणं खातो.
आ अहो गातो म्हणावं, म्हणजे यांना गाता येतं.
हा तोंडानं हा गातो बाई. हा म्हणून दाखव गाणं देवाचं.
आता जर मध्ये आलं तर काय खरं नाही बघा.
बरोबर बरोबर.
बाय आता तुम्ही तिघी जण बहिणी, तू इकडे का, तू तिकडे जा.
का हो? आम्ही तिघी जण बहिणी. इकडे या हो म्हणायचं.
यावं म्हणायचं का?
हा या हो.
हा यावं यावं असं म्हणायचं का?
इकडं इकडं ए इथं या हो म्हणायचं.
असं म्हणायचं?
हा इकडं या हो, इथं इथं.
कसं म्हणायचं? इथं का यावं आव. बर असू द्या, तुम्ही तिची कोण आहे?
बहीण आहे.
बर हा
बहीण
काय काय नीट सांगा मला ना.
ही तिची मम्मी आहे, मम्मी.
बर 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 बर.
मी
ही तुमची कोण आहे?
ही आई आहे.
हा आणि ती
ती माझी मम्मी.
मम्मी तिची
आईला बाया उलटल्या काय रे?
ए उलट बोलते मनकी नालाय का बाई?
ती मम्मी ती तिच्या
का हो?
आमचं बी तसंच आहे.
कसं आहे हे
हे माझे पप्पा आहेत,
ए मी एकटा.
पप्पा?
होय
नाही, पप्पा एकटाच असते सब.
आणि तुम्ही?
हे माझे डॅडी,
ते माझे डॅडी. आणि तुम्ही?
हे माझे पप्पा, हे माझे डॅडी.
बर. हा
हा
डॅडी बाय
आणि तुम्ही ह्यांचं कोण?
मी यांच्या आईचा नवरा.
नित्य आहे मला का पप्पा बोलतो नग मला, मला नग, तूच पप्पा हो. पहिल्यांदा तूच म्हणलेला आहे जा.
नाही नग नग.
देवाचं गाणं म्हणून दाखवू बाईला.
बाय, कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं तुम्हाला?
काय?
तुझ्या आईचं म्हण, बापाचं बापाचं रे.
माझ्या आईचं, बापाचं म्हणू?
म्हणा ना, खंडोबाचं म्हणा.
खंडोबाचं गाणं म्हणायचं.
म्हणा ना. ए काय तसं काय करताय?
काय झालं? आलाप धरतोय, आलाप.
हा नीट धरा. आय उलट्या करा. काय झालं इथं?
खाला का बायाचा मार खायला पूर्ण.
देवाचं गाणं म्हणा लागलं, उलट्या करताय वय.
उलट्या नावा सणाईचा आवाज धरतोय.
काय झालंय हो? असं नाही असते का? म्हणा म्हणा, छान म्हणा बर का.
म्हणू म्हणलं असतं हो बाय,
काय झालंय हो?
पण मुतखड्याचा त्रास आहे.
तिथं काय गाणं म्हणायचंय तोंडानं?
म्हणू तोंडानं म्हणू, बाकीची
हो, तोंडानच म्हणतात.
बर म्हणू.
म्हणा.
आ
आ हा हा.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बरोबर. आहा,
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाले?
चुम्मा चुम्मा दे दे.
चुम्मा चुम्मा देते म्हणला वय सदाशिव शंकर. अक्कल आहे का?
त्या आईच्या गावात गणपती बसला.
लका शानाचील म्हणून लका तुला गाणं म्हणायला सांगितलं.
देवाचा माणूस आहे म्हणून गाणं म्हणायला सांगितलं.
मग काय झालं, काय झालं?
चुम्मा चुम्मा दे म्हणला म्हण सदाशिव शंकर.
हा
ए नित्या, तू म्हणून दाव रे ह्यांना.
मी म्हणू काय?
तू दाव मग गाणं म्हणून.
काय? हा थांब धावतो. बाई देवाचं म्हणू, आंबाबाईचं गाणं.
म्हणा ना. हो म्हणा ना.
हा माझ्या मागे म्हणा.
म्हणते म्हणते.
हा आई राजा
उधे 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 उधे,
सदानंदीचा ए मेरी जहेर जुबी तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जबान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणा.
अक्कल आहे का?
अरे ए मेरी झेर जुबीन, ऐका सत्यनारायण कथा. तुमच्या तुमच्या काय बामणा?
कुठं शिकलाय?
हो थांबा, मी गाणं यांना कोणाला येत नाही मुरळीबाई गाणं.
हा हा,
तुम्हाला येतं का हो?
हा
गावचा शेंडा शेंडा.
गावचा पुजारी.
मुरळीबाई, यांना गाणं येत नाही, मी म्हणून जातो.
का हो? तुम्हाला येतं का? म्हणा ना.
माझ्या पाठीमागे गाणं म्हणा.
म्हणते ना.
एकला रण सजरा मुकडा चंद्रवाणी फुल लाग, एकला रण सजरा चंद्रवाणी फुल लाग, राज मदन हात.
अरे वा वा, बरोबर. आहा, बर. राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
क्या बात है.
राजा मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
नको राणी नको लाजू, लाजू मध्ये नको भिजू, इथं नको तिथं जाऊ, आडुशाला उभं राहू.
का
दुखतंय.
असलं का नाही तर म्हणायला वे?
तिकडं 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 तर मकवानात दुखतंय का?
त्या मक्यात जाऊन म्हणता की जा दुखतंय. काय येत ना म्हणू का?
तुम्हाला देवाचं गाणं येतंय का? म्हणा बरं.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, बिन पाण्याचा हा गाई बसला ग बाई बसला.
हे बसलं, हे बसलं.
नाही, मला नाही येत तुला.
आईला बाई पण शानी असं वाटलं, पण बाई पण लका आपल्याच गलीतली आहे.
काय आवा गोबा येत ना
देवाचं गाणं येतं का बाई? देवाचं गाणं म्हणून दाखव.
जरा लागालो समजायला तुम्हाला काढून चुकलो मी.
थांबा थांबा थांबा, एक 5 मिनिटाचा वेळ द्या मला.
का हो?
बाय, कसं आहे माहिती आहे का, आम्ही पण कलावंत आहे, पण आमची जात जोशीची आहे.
काय हो, कसं आहे? हो का? काय
हा, आम्ही भविष्यवाणी बघतो.
भविष्यवाणी म्हणजे तुम्हाला समजतं?
हो हा,
अहो वाघोबा खरं सांगू का, माझ्या घरी ना खरंच लय म्हणजे लय अडचण आहे अहो.
बोला की. हा, लय अडचण आहे, लगेच करणार दूर अडचण हो.
होय अहो. काय हो का अडचण ना?
हा.
सांगा ना मग अहो काय काय झालंय, कळतं ना तुम्हाला?
सांगतो हो.
बघा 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 कसं करू का?
असं करा, तुमचा हात द्या माझ्या हातात. अहो, भविष्य बघायचं म्हणल्यास.
म्हणजे हात बघून सांगता का?
हो मग.
मग देते ते.
हा, काय बाय हो, लय महागाई की नाही तुमच्या.
काय हो? हो का?
जात जोशीची वाचा पिंगळीची.
हो का? तर काय थांबा जरा. हा म्हणजे मला समजतंय ना, ऐका येतं त्यांचं, सांगा ना.
हा सांगू, जात जोशीची वाचा पिंगळीची दादा.
हा
मनामध्ये रुकरुक होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही, हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही बघ.
होय हो. नाही हो.
तुझ्याच घरातल्या माणसानं तुला केलंय.
अगो बाय गो, आता कसं करू?
हा, कसं आहे माहितीये का, हा झोपीमध्ये डावी पापणी लवलती बघ.
हा लवलवती का?
हो.
माझी उजवी लवलवते हो.
हा, काय ती सारखं तिला त्रास देत जाऊ नका.
हे ये.
भविष्यवाणी कुठं?